लाहा लोकसहभाग क्रांती! कात्रीत ग्रामस्थांनी उभारला 70 मीटरचा भव्य वनराई बंधारा, शेतकऱ्यांच्या जीवनात समृद्धी. सरपंच संदीप वळवी यांच्या नेतृत्वाखाली 5 वर्षांची परंपरा कायम, उपसा सिंचनाने शेतीत उत्पादन वाढले. रवींद्र वळवी, मोलगी. नमस्कार. लोकसहभाग आणि सामूहिक श्रमदानाच्या बळावर विकास साधण्याचा आदर्श नमुना नंदुरबार जिल्ह्यातील कात्री येथे पाहायला मिळाला आहे. मुख्यमंत्री ग्राम समृद्ध अभियान आणि आदर्श ग्राम अभियान यांच्या संयुक्त विद्यमाने ग्रामस्थांनी लाहा लोकसहभाग पद्धतीचा प्रभावी वापर करत गावात 70 मीटर लांबीचा भव्य वनराई बंधारा साकारला आहे. ग्रामपंचायत कात्रीचे सरपंच संदीप वळवी यांच्या सक्रिय मार्गदर्शनाखाली ग्रामस्थ आणि पंचायत बंधू टीमने श्रमदानातून हा महत्त्वपूर्ण जलसंधारण प्रकल्प यशस्वीरित्या पूर्ण केला आहे. या वनराई बंधाऱ्यामुळे कात्री परिसरातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. बंधाऱ्यात साठलेल्या पाण्याचा उपयोग शेतकरी आता उपसा सिंचनाद्वारे विविध पिकांसाठी करत आहेत. पाण्याची उपलब्धता वाढल्यामुळे शेतीच्या उत्पादन क्षमतेत लक्षणीय वाढ झाली आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांच्या आर्थिक उत्पन्नाला बळकटी मिळाली आहे. कात्री ग्रुप ग्रामपंचायत परिसरात मागील 5 वर्षांपासून सातत्याने वनराई बंधारे उभारण्याची जलसंधारणाची यशस्वी परंपरा कायम राखण्यात आली आहे. सरपंच संदीप वळवी म्हणाले, जलसंधारणाचे महत्त्व ग्रामस्थांना पटवून देत त्यांना सामूहिक कार्यासाठी प्रेरित केले. हा उपक्रम केवळ पाण्याचे संवर्धन नाही, तर लोकसहभागातून आपण मोठे विकास कार्य साधू शकतो याचे उदाहरण आहे. या संपूर्ण प्रकल्पाला सूर्यदर्शन शेतकरी प्रोड्युसर कंपनी लिमिटेड, कात्री आणि ग्रामपंचायत कात्री यांचे तांत्रिक मार्गदर्शन लाभले. या तांत्रिक पाठबळामुळेच बंधाऱ्याची रचना अधिक मजबूत आणि कार्यक्षम झाली आहे. कात्री येथील हा उपक्रम जलसंधारण आणि सामूहिक श्रमदानाचे बळ एकत्र आल्यास विकासाची गती किती वाढू शकते हे सिद्ध करणारा ठरला आहे.